या ठिकाणी सन्माननीय साहेबांना स्टेजवर जागा करायची आहे. गर्दी करू नका, आपण मराठा आहोत, शिस्तबद्ध पद्धतीने आपला कार्यक्रम चालू आहे. सन्माननीय जरांगे साहेबांना स्टेजवर जागा करून द्यायची आहे. सन्माननीय
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे काल नाशिक जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांची नांदगाव तालुक्यामध्ये स्वागतासाठी थांबलेले दादासाहेब पुंडलिक काळे हे अचानक कोसळले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांचा त्या ठिकाणी हृदयविकाराने त्यांची प्राणज्योत मावळली. सकाळपासून मनोज जरांगे पाटील हे आपल्या गावात येणार असल्यामुळे ते सकाळपासून त्या ठिकाणी सहभागी होते, परंतु काळाचा घाला आला. मनोज जरांगे यांना भेटण्या अगोदरच घेतला अखेरचा श्वास. नांदगावमध्ये मनोज जरांगेंना माहिती मिळताच लगेच त्यांनी काळे कुटुंबियांना भेटण्यासाठी रुग्णालयात धाव घेतली आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं.
2 मिनिटं शांत बसा. शांतीला घ्या.
दादासाहेब पुंडलिक काळे.